श्री स्वामी समर्थ. सप्ताह कालावधीमध्ये 20 एप्रिल ते 26 एप्रिल ज्यांना कुणाला पारायण करणं शक्य नाही त्यांनी स्वामींना कुठले दोन शब्द बोलायचे आहे ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न स्किप करता ऐका. तर स्वामी पुण्यतिथी आहे 26 एप्रिलला आणि आपला सप्ताह आहे पारायणाचा 20 एप्रिल ते 26 एप्रिल. या कालावधीमध्ये सर्वांनी श्री गुरुचरित्र स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करायचेच आहे. ज्यांना शक्य नाही केंद्रात जाऊन करणं त्यांनी घरी कुठली सेवा करायची आहे स्वामींची की ते सेवेचे फळ तुम्हाला भेटेल. तर ती सेवा अशी आहे, स्वामींना तुम्ही दोन शब्द बोलायचे आहे. ते दोन शब्द कुठले आहे तर ऐका. तर ते दोन शब्द असे, पहिला शब्द असा आहे, तुम्ही झोपेतून उठल्या उठल्या स्वामींना thank you म्हणायचं आहे, स्वामींचे आभार मानायचे आहे. आणि म्हणजे स्वामींनी तुम्हाला नवीन सकाळ दिली आहे, नवीन दिवस तुम्हाला दिला आहे, यासाठी स्वामींचे आभार मानायचे आहे, स्वामींना thank you बोलायचं आहे. बघा, आपण मोस्ट तर स्वामींना आपण thank you म्हणायचं आहे, आभार मानायला शिकायचं आहे. तो तुम्हाला स्वामी खूप चांगला दिवस दिला म्हणून स्वामींना thank you म्हणायचं आहे. आणि दुसरा आहे की रात्री झोपताना स्वामींना सॉरी म्हणायचं आहे, स्वामी मला माफ करा, स्वामींची क्षमा मागायची आहे. कारण दिवसभरात आपल्याकडून कळत नकळत खूप काही अशा चुका होतात, जाणून बुजून केलेल्या चुका वेगळ्या आणि ज्या चुका आपल्या हातून झाल्या त्यांचा पश्चाताप होणं हे वेगळं. तर त्या चुकांची आपल्याला स्वामींना क्षमा मागायची आहे, स्वामी मला माफ करा, सॉरी असं म्हणायचं आहे. तर ही दोन शब्द तुम्ही जर स्वामींना बोलले तर बघा तुमच्या आयुष्यात खूप असे चांगले चेंजेस होतील. नक्की थोडासा वेळ जाईल पण नक्कीच तुम्हाला चेंजेस दिसतील. कसं होतं, आपण मोस्टली माणसांना सॉरी thank you बोलत असतो, तसंच स्वामींनासुद्धा जर बोललो तर तुमच्या आयुष्यात बघा खूप छान चेंजेस होतील आणि स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर अखंड होतील. ज्यांना कोणाला पारायण केंद्रात जाऊन शक्य नाही त्यांनी स्वामींना हे दोन शब्द नक्की बोलायचे आहे, सॉरी आणि thank you. आणि याचा तुम्ही अनुभव स्वतः घ्यायचा आहे. खूप साधी आणि सिंपल गोष्ट आहे, असं तुम्हाला काही वेगळं कष्ट करावं लागणार नाही. त्यासाठी तुम्हाला काही असं वेगळं वेळ काढायचा नाही आहे. उठल्या उठल्या तुम्ही जेव्हा हाताचं दर्शन घेतात तेव्हाच स्वामींना thank you म्हणायचं आहे आणि रात्री झोपताना स्वामींना सॉरी म्हणायचं आहे. हे दोनच शब्द आहे, हे दोनच काम आहे, न विसरता रोज करायचे आहे. बघा तुम्हाला अनुभव येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.